आणि आताची एक महत्त्वाची बातमी आहे. आज एक मोठा कार्यक्रम जळगावमध्ये होतोय आणि या कार्यक्रमाला मुख्यमंत्री उद्धव Thackeray आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद Pawar हे एकत्र असणार आहे. या दोघांचे एकत्रित आज जळगाव मध्ये हा कार्यक्रम आहे. जळगाव आणि मुक्ताईनगर इथे संयुक्त कार्यक्रम हा होणार आहे. जळगावच्या मुक्ताईनगरमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. जळगावला आप्पासाहेब पवार आधुनिक कृषी तंत्र पुरस्कार वितरण हा होणार आहे. जैन इरिगेशनचा हा राज्यातला मानाचा शेती गौरव पुरस्कार असा हा कार्यक्रम आहे. आणि यानंतर याच कार्यक्रमावर मुख्यमंत्री उद्धव Thackeray आणि शरद Pawar हे एकत्र असणार आहेत. आता हा सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे हे दोघं जण काय बोलतायत ते आपल्या, आणि याचबद्दल माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग. प्रशांत, मोठा कार्यक्रम आहे, आतापर्यंत दोनदा तीनदा हे दोघं जण एकत्र आलेत, पण आजचं जे एकत्र येणं हे वेगळ्या, कारण एनआयएचा तपास सोपवल्यानंतर एनआयएकडे तपास सोपवल्यानंतर हे दोघं जण पहिल्यांदाच एकत्र येत आहेत.
नक्कीच केतकी, राजकीय दृष्ट्या मोठ्या घडामोडींचा आज जळगाव जिल्हा मानला जातोय, कारण ज्या प्रकारे शरद Pawar यांच्या जिल्ह्यात असलेले 3 कार्यक्रम, आणखीन यातले 2 कार्यक्रम हे मुख्यमंत्री उद्धव Thackeray यांच्या सोबत आहे. एनआयएचा तपास या केंद्राला देण्यावरनं राष्ट्रवादी काँग्रेस आणखीन शिवसेना या दोघांमध्ये असलेले मतभेद हे पुन्हा एकदा उघड झाले होते. अनिल देशमुख राष्ट्रवादीचे गृहमंत्री यांनी स्पष्ट विरोध केला होता, पण मात्र मुख्यमंत्री उद्धव Thackeray यांच्या सूचनेनुसार हा एनआयएकडे तपास देण्यात आल्याच्या पार्श्वभूमीवर आज दोघं एकत्र येत आहेत. जळगावला आप्पासाहेब पवार कृषी तंत्र पुरस्कार आहे, राज्यातला अत्यंत मानाचा पुरस्कार मानला जातोय. 5000 राज्यातल्या शेतकऱ्यांसोबत या दोघं एकत्रित संवाद साधणार आहे. याच्यामध्ये केळी उत्पादक शेतकरी आहे, द्राक्ष उत्पादक, ऊस उत्पादक, कडधान्य उत्पादक, कपाशी उत्पादक, या सगळ्या शेतकऱ्यांबरोबर संवाद साधताना ते काय बोलताय आणि राजकीय कोपरखळ्या कशा दिल्या जातात. कारण आपल्याला माहिती आहे की हा राज्यातला जैन इरिगेशनचा सगळ्यात मानाचा पुरस्कार जरी असला तरी राजकीय कोपरखळ्यांनी कायम हा कार्यक्रम गाजलेला आहे. त्यामुळे अत्यंत महत्वाचं आहे की नेमकं आज दोघं या कार्यक्रमात काय व्यक्त होतात. निसर्ग कवी नादो महानोर, जैन इरिगेशनचे चेअरमन अशोक जैन यासह 2 मंत्री सुद्धा या कार्यक्रमात आहे. आणि याचबरोबर मुक्ताईनगर हा एकनाथ खडसे यांचा जो बालेकिल्ला आहे या ठिकाणी या दोघांचा संयुक्त शेतकरी मेळावा आहे, तो दुपारी 4 वाजता होतोय. मुक्ताईनगर आपल्याला माहिती आहे की एकनाथ खडसेंचा बालेकिल्ला जरी असला तरी गेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे बंडखोर जिल्हा प्रमुख चंद्रकांत पाटील यांनी राष्ट्रवादीच्या पाठिंब्यानं, निवडणूक पूर्व पाठिंब्यानं एकनाथ खडसे यांची कन्या रोहिणी खेवलकर यांचा पराभव केला होता. खरं तर एकनाथ खडसे काल रात्रीच मुंबईला गेले.
अगदी, त्यामुळे आजचा खरोखरच हा कार्यक्रम जो आहे याकडे लक्ष नक्कीच लागलं असणार आहे, कारण शरद Pawar उद्धव Thackeray एकत्र आहेत, एकनाथ खडसेंच्या बालेकिल्ल्यात ते एकत्र येणार आहेत. धन्यवाद प्रशांत, या कार्यक्रमाचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणार आहोत. आणि आता बातमी आहे न्यूज 18 लोकमतच्या इम्पॅक्टची. अंशतः अंध विद्यार्थ्यांना यंदाच्या 10वीच्या परीक्षेत आता मोठ्या अक्षरातल्या मोठ्या फॉन्टमधल्या प्रश्नपत्रिका मिळणार आहेत. स्वतः शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनीच तसं सांगितलंय. तसंच तात्काळ कारवाई, संबंधित अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याचे उच्च माध्यमिक बोर्डाला त्यांनी आदेशही दिलेत. गेले 3 वर्ष याबाबतच्या GRला सरकारी अधिकाऱ्यांनी हरताळ फासला होता. शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांच्याशी याबद्दलच बातचीत केली आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
आपल्यासोबत शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड मॅडम आहेत. मॅडम, न्यूज 18 लोकमतनं सिंधुदुर्गमधून एका अंध विद्यार्थिनीच्या समस्या मांडली होती की त्यांना मोठ्या फॉन्टमध्ये प्रश्नपत्रिका मिळत नाही. ॲक्च्युली हा 3 वर्षापूर्वी GR काढलेला आहे, पण अजूनही बोर्ड आहे, शिक्षण बोर्ड 10वीचं, ते त्यांना ती प्रश्नपत्रिका पुरवत नाही. या संदर्भात आपण काही कारवाई करणार आहात का?
नक्कीच, मी आता शकुंतला काळेजींना सांगितलेलं आहे आणि त्या अध्यक्ष आहेत त्या मंडळाच्या, त्यांना सांगितलं की या संदर्भामध्ये पूर्णपणे तयारी करावी आणि यावर्षी प्रयत्न करावा की जेणेकरून ज्या मुलीची तक्रार आहे ती जेन्युन तक्रार आहे आणि त्या जेन्युन तक्रारीवरती आपलं काम झालं पाहिजे आणि येणाऱ्या मार्चच्या एक्झाममध्ये या संदर्भामध्ये त्यांनी तयारी करून घ्यावी असं मी त्यांना निर्देश दिलेले आहे.
पण गेली 3 वर्ष हा विषय प्रलंबित आहे, कारवाई होणार का?
मला अपेक्षा आहे की अशा गोष्टी लवकरात लवकर घ्याव्यात, कारण जेन्युन विषय आहे, मुलीला त्रास आहे आणि म्हणून या सगळ्या विषयावर त्यांनी वैयक्तिक लक्ष घालावं. कोणी या गोष्टी केल्या नाही त्या संदर्भात मी विचारणा करणार.
ओके. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंद्रासह चंद्रकांत फुंदे, News18 Lokmat, Pune.
आता किमान यावर्षी तरी दहावीच्या